हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे स्वामींचा प्रगट दिन. तर आज प्रगट दिन, स्वामींची पूजा, त्यानिमित्ताने केलेलं दह्या दुधाने आंघोळ घातलेली, पंचामृताने त्याची पण पूजा केलेली आहे. आणि आता स्वामींच्या दर्शनाला चाललो आहे आणि आज स्वामींसाठी बनवलेले आहे बेसन लाडू. तर नक्की व्हिडिओ पहा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला असेल लाडू तर लाडूची रेसिपी तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता तर हॅलो गाईज, परत तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे बनणाऱ्या स्वामींसाठी स्पेशल बेसनाचे लाडू. तर स्वामींचे खूप प्रिय आहेत, तर झटपट बनतात. तर इथे बेसन घ्यायचं आहे, जेवढं आपल्याला बनवायचं आहे तेवढं मी एक कटोरं बेसन घेतलेलं आहे आणि थोडंसं कोरडं भाजून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये तूप टाकणार आहे आणि छान खमंग तुपाबरोबरही भाजून घ्यायचं आहे, कारण आपण बेसन पहिलेच भाजलेलं आहे. याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे, जेणेकरून ते पण तुपामध्ये छान भाजल्या जातील. ते पिठी साखर केलेली आहे आणि ते वेलचीची पूड वगैरे, ते इथे बघू शकता तुम्ही, कलर चेंज झालेला आहे. तर इथे पिठी साखर पण मी टाकून घेतली, थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर मग थोडंसं दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि दूध गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे. ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जे गुठळे वगैरे आहे ते सगळं काढून घ्यायचे आपल्याला आणि एकदम पावडर एकदम प्लेन करायचं आहे आणि नंतर मग याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. तर दूध टाकल्यानंतर पण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये आणि यामध्ये दूध टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. गुठळ्या वगैरे असेल तर त्या पूर्ण फोडून घ्यायच्या आहे आणि छानपैकी शिजवून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत. तर तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि खूप टेस्टी लागतात लाडू आणि नरम पेढ्यासारखे बनतात आणि ताजे ताजे आज देवासाठी केलेला आहे. आणि छान तूप टाकून घ्यायचं आहे आणि छान हाताने मळून घ्यायचं आहे, मऊसर करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता तूप मी गरम करून घेतलेलं आहे आणि ताजं तूप आहे. तर इथे बघू शकता तुम्ही घट्ट झालेलं आहे. थोडंसं थंड झालं की आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे आणि आजचे देवाच्या आवडीचे जे बेसन लाडू आहे ते तयार झालेले आहे. तर झटपट बनणारे आहे. कशी वाटली तुम्हाला लाडूची रेसिपी ते नक्की सांगा. आणि आता इथे बघू शकता तुम्ही थोडंसं थंड व्हायचं आहे. थंड झालं की आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. तर हे थंड झालेलं आहे आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्यासोबत खोबऱ्याला वरतून आपल्याला लावायला. तर इथे जेवढे आपल्याला आकार पाहिजे लहान मोठा ते आपल्याला करून घ्यायचे आहे. आणि मी आता याला खोबरं किस जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचे आहे. तर दिसायला पण खूप छान दिसतात लाडू. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा आणि स्वामी समर्थ.
लाडू बनवलेला आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. महाराज आपली सर्वांची इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर अशा प्रकारे मी लाडू वळून घेते. तर इथे लाडू वळून झालेले आहेत आणि आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवते आणि स्वामींची पहिले पूजा करते. आणि आज कशा प्रकारे पूजा करायची आहे तर ते पण तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, तर इथे स्वामींचं जे आदल्या दिवशीचं वस्त्र आहे ते काढून घेते आहे. आणि आता इथे आपल्याला दही, दूध, सहद आणि तूप, साखर ह्याचं पूर्ण मिश्रण केलेलं आहे. सर्वात पहिले आपल्याला साध्या पाण्याने देवाला आंघोळ घालायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि नंतर मग आपल्याला पंचामृताने देवाची आंघोळ घालायची आहे. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आपल्याला म्हणायचं आहे, कारण हा स्वामींचा प्रगट दिन आहे. स्वामी प्रगट दिन असल्यामुळे आपल्याला सेवा खूप महत्त्वाची आहे आजची. तर प्रत्येक प्रत्येक जण स्वामींची सेवा आपल्या मनापासून करतो. तर इथे पंचामृताने आंघोळ अभिषेक केलेला आहे आणि साध्या पाण्याने आपल्याला देवाचा अभिषेक करून घ्यायचा आहे, म्हणजे आंघोळ घालायची आहे. आणि अत्तर वगैरे किंवा जे तुम्ही यूज करता ते आपल्याला स्वामींना लावून घ्यायचं आहे. नवीन वस्त्र, तर मी नवीन वस्त्राचा व्हिडिओ पण टाकलेला आहे. स्वामींसाठी नवीन वस्त्र शिवलेलं आहे. तर आता इथे बघू शकता स्वामींना ठेवलं. जिथे आपल्याला स्वामींना ठेवायचं आहे तिथं थोडीशी सजावट करते, कारण स्वामींना पिवळं वस्त्र, पिवळा रंग हा खूप आवडतो. तर मी आसनाला पिवळं कापड वगैरे जे आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि आज फुलांनीच थोडंसं सजवणार आहे स्वामींची, जिथे आपण स्वामींना ठेवणार आहोत. तर इथे पिवळ्या फुलाने थोडंसं स्वामींचं जे आसन आहे किंवा जिथे आपण स्वामींना ठेवणार आहे तिथे फुलांचं केलेलं आहे आसन तयार आणि तिथे आता देवाला ठेवणार आहे. आणि नवीन वस्त्र, हार आणि फुलांचा हार गळ्यामध्ये, तसा मोगऱ्याचा हार आवडतो देवाला, मोगरा आवडतो, तर मोगऱ्याचे फुलं काही नव्हते, तर इथे थोडंसं सजवून घेते आणि मग देवाला सजवते. जसं आपण मन लावून स्वामींची सेवा करतो तसं एक वेगळं प्रसन्नता येते किंवा एक उत्सुकता येते आणि वातावरण पण प्रसन्नमय होऊन जाते. तर इथे बघू शकता तुम्ही. तर आता स्वामींचे वस्त्र स्वामींना सजवते. तर बघू शकता तुम्ही स्वामींचं वस्त्र जे आहे ते.
तर आता साध्या सिंपल पद्धतीने मी पूजा करत असते आणि जेवढं आपल्या मनाला पण सजवू तेवढं आपल्या मनाला प्रसन्नता येते. आणि गंध टिळा, चंदन किंवा अष्टगंधक वगैरे आपण जे लावतो ते देवाला लावून घ्यायचं आहे. आणि नंतर मग सर्व देवांना सजवून घेते मी, कारण आज मंदिरामध्ये पण खूप भजन वगैरे किंवा महाप्रसादही आहे. तर तुम्हाला आजचं दर्शन पण तुम्हाला दाखवते. पण इथे आता थोडंसं सजवून घेते देवाला प्रसाद आणि फळ वगैरे. तर तेला तुपाचा दिवा लावून घेते आणि नंतर मग पुष्प. तर इथे Rangoli काढलेली आहे साधी सिंपल. तर आज सगळं वातावरण जे आहे ते स्वामीमय झालेलं आहे. तर स्वामींची मूर्ती, आज स्वामी खूप सुंदर दिसत आहे आणि आज नवरात्राचा दुसरा दिवस आहे. तर अशा प्रकारे माझी पूजा आहे आणि आज तुम्हाला स्वामींचं दर्शन पण घडवते. तिथे आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी आलेलो आहे. खूप गर्दी आहे आणि नामस्मरण, प्रसाद सगळं एकत्रच आहे. संध्याकाळी खूप गर्दी आहे. महाप्रसाद होता दुपारी पण. आणि इथे स्वामींची पालखी, कारण सकाळचा सोहळा झालेला आहे, सकाळी काही जमलं नाही मला. तर इथे पालखीचं दर्शन. आणि हे आहे दुसऱ्या मंदिरात आम्ही गेलो होतो, कारण प्रगट दिन आहे. तर मग इथे माळा कॉलनी आहे, तिथे आहे स्वामींचं दर्शनासाठी गेलेलो आहोत आणि तिथे पण भक्तिमय प्रसन्न वातावरण होतं.